प्रभाग क्रमांक दहाचे उमेदवार धिरज शेळके, वैशाली समाधान देवरे हे ग्लास आणि बॅट ही निशाणी घेऊन अपक्ष उमेदवारी करीत असून त्यांनी काल अशोकनगर, राज्य कर्मचारी वसाहत, सिद्ध हनुमान मंदिर परिसर आदी ठिकाणी नागरिकांच्या भेटी घेऊन आशीर्वाद घेतले. या प्रसंगी समाधान देवरे यांनी खास अहिराणी भाषेत कसमादे नागरिकांना विजयी करण्याचं आवाहन.
गया त्यामुळे मला या राजकारणात पडानी येळवणी. राजकारणात खुर्ची राहिली तर आपला काम होतो, अशा लोक चावळायला लागत. मला राजकारणात एक गोडी नव्हती, पण आपला लोकसवर जो अन्याय व्हायला लागा, या अन्याय क्लिअर करासाठी मी या वर्षी नाशिक महापालिका प्रभाग क्रमांक मधून उभा राहिलो. आणि जेव्हा मी विचार केला तशाच मला एक भाऊ मित्र होता, पण आज भाऊ गया. धीरज भाऊवर सुद्धा शिवसेनाने अशाच अन्याय केला. आणि शेवटला दिवसपर्यंत भाऊले सांग की शिवसेनानं तिकीट शे आणि भाऊले सुद्धा शिवसेनानं तिकीट भेट नाही.
प्रभागाच्या विकासासाठी आपल्याला संधी देण्याचं आवाहन धिरज शेळके यांनी केलं.
क गटातून धिरज अशोक शेळके व अ गटातून वैशाली समाधान देवरे यांना प्रचंड मताने विजय करावा. वार्डाच्या विकासासाठी आम्ही कटिबद्ध राहू अशी आशा व्यक्त करतो, विनंती करतो. आणि
चांगला जनसंपर्क, सामाजिक शैक्षणिक कार्याच्या जोरावर धिरज शेळके आणि वैशाली देवरे हे नक्कीच निवडून येतील असा विश्वास नागरिकांनी व्यक्त केलाय. नाशिक सिटी न्यूजसाठी व्हिडिओ जर्नलिस्ट Sunil Pagare, सातपूर.